तिथून हा मॅटर वाढलेला आहे. मला फोन यायला लागलेत. आता बघू काय होतंय ते. जिथं उजडेल तिथं उजडेल. हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. नमस्कार मित्रांनो, माझा मित्र लातूरचा ऋषी कदम याचा मला कॉल आलेला की मनोज जरांगे पाटील यांनी मला माघार घेण्यास सांगितले आहे, पण मॅटर तिथूनच वाढलेलं आहे. कारण मी स्टेशन डायरी बनवताना श्री मनोज जरांगे दादा पाटील बोललो, त्यावेळेस मला ॲडिशनल SP Shri Pankar यांनी मला सांगितले की हे कोण आहेत की यांना मनोज जरांगे दादा पाटील म्हणायचं आणि मनोज जरांगे फक्त बघायचं, एवढंच ते मला बोलले. तिथून हा मॅटर वाढलेला आहे. मी काय मराठा समाजाचा ही करत नाही, सपोर्ट घेत नाही, काय नाही. मला फोन यायला लागलेत. आता बघू काय होतंय ते. जिथं उजडेल तिथं उजडेल.
तर मंडळी, हे आहेत रंजित कासले, जे सध्या निलंबित आहेत आणि अरेस्ट आहेत. जरांगे पाटलांचं नाव घेऊन आणखी एक गौप्यस्फोट त्यांनी केलेला आहे. ते म्हणतायत की माझा एक मित्र आहे, त्याने मला सांगितलं होतं की मनोज जरांगे पाटील यांनी माघार घ्यायला सांगितली आहे, प्रकरण न वाढवता शांत व्हायला सांगितलं आहे, पण नेमकी सुरुवातच इथूनच झाली आहे असा मोठा गौप्यस्फोट त्यांनी यावेळेस केलेला आहे. ते म्हणतायत की स्टेशन डायरीमध्ये ज्यावेळेस मी मनोज जरांगे यांचं नाव लिहित होतो त्यावेळेस मनोज जरांगे दादा पाटील असं लिहिलं, तर हे कोण दादा असं ॲडिशनल SPंनी मला विचारलं आणि नेमका हा विषय याच ठिकाणाहून किंवा याच मुद्द्यावरून सुरू झाला असा मोठा गौप्यस्फोट रंजित कासले यांनी केलेला आहे. त्याचबरोबर ते असं देखील म्हणतायत की आता जे होईल ते होईल, आता जिथं उजडल तिथं उजडल, आता मी मागे हटणार नाही, असा देखील एक मोठा गौप्यस्फोट त्यांनी केलेला आहे. तर मंडळी, जरांगे पाटलांचं नाव घेऊन हा रंजित कासले यांचा गौप्यस्फोट आहे आणि रंजित कासले हे सध्या निलंबित आहेत आणि बीड पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात तक्रार आहे, ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्याअंतर्गत त्यांना अटक करण्यात आलेली आहे आणि न्यायालयीन कोठडी देखील त्यांना देण्यात आलेली आहे. तर जरांगे पाटलांचं नाव घेत हा केलेला गौप्यस्फोट आहे आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या Marathi Express ला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.